आ, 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 आ. काकाजी, आजी आजी, बुबू बुबा. माय माय माय. आबाजी आबाजी, झिंग झिंग झिंगा. काय करा महाराज, अशी वेडी झाली जी, अशी वेडी झाली, साधारण वेडी नाही झाली महाराज, अशी वेडी झाली, अशी वेडी झाली. चार नवरे झाले मला, चार नवरे झाले मला, पण एकही बायको म्हणत नाही या हबाड तोंडीला. मी का पाहायला वाईट आहे का जी? पाहायला वाईट आहे का? आताच मी नागपूरवरून पार्लर मधून आली. त्या दादानं मला पार्लरने नेलत. हो, मी वाईट आहे का रे दादा? करते का रे माझ्या संग लग्न? हो, काय विचारते बायली येणार रे बाबा? हा ये ना. हो, काय करता मावची, चार नवरे झाले बाई मला, पण एकही बायको म्हणत नाही या हबाड तोंडीला. सहा मुलं झाले, पण एकही आई म्हणत नाही या भैताड तोंडीला. याच्या पुढे सुद्धा नातराय सांगतात महाराज, काय करावं? एवढी वेडी झाली, एवढी वेडी झाली महाराज.
साधारण वेडी नाही झाली, त्या भगवंतासाठी वेडी झाली महाराज. हो, त्या भगवंतासाठी वेडी झाली. आजकालचे पोट्टे कायच्यासाठी वेडे होते? आजकालचे पोट्टे कायच्यासाठी वेडे होते? ह्या पोट्ट्याले नाही का पोट्ट्याईचं वेड लागते, पोट्ट्याईचं वेड. हो, एखादी पोट्टी जर चांगली पाहायला दिसली का त्या पोट्ट्याचं मन त्या पोट्टीत जाते. एखादी जर पोरग चांगलं पाहायला दिसलं तर त्या पोट्टीचं मन त्या पोट्ट्यात जाते. एवढ्यान तरी होते का काकाजी? एवढ्या नाही होत नाही. हो, एवढ्या नाही होत नाही. यायले असं प्रेम प्रकरणाचं वेड लागून गेलं, एवढं वेड लागून गेलं. हो, आजकाल तर ते आता नवीनच बोलणं आणलं त्या पोट्ट्याईनं. हो हो, काय म्हणते बा ते पोट्ट नवीनच म्हणते रे आजकाल. हा हा, पिल्लू पिल्लू म्हणते, पिल्लू पोट्टीले पिल्लू. कायचं डुकराचं होय का कुत्रीचं पिल्लू होय तर पिल्लू म्हणते, पिल्लू. हो हो, ते पोट्टी त्या पोट्ट्याले पिल्लू म्हणते. हो, मला दूर कार्यक्रमला जायचं होतं, दूर तिकडे कार्यक्रमला जायचं होतं, बसचा प्रवास होता महाराज. हो, बसचा प्रवास होता, दूर मला तिकडे कार्यक्रमला जायचं होतं. बसमध्ये एवढी गर्दी होती महाराज, एवढी गर्दी होती की प्रत्येक सीटावर तिघ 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 बसले होते. प्रत्येक सीटावर तिघ तिघ बसले होते आणि एकाच सीटावर हे पोट्टन पोट्टी बसली होती महाराज. एकाच सीटावर हे पोट्टन पोट्टी बसली होती. तेव्हा मी म्हटलं सरक बाई म्हटलं तिकडे बसू दे म्हटलं, मला दूरचा प्रवास आहे म्हटलं, मला म्हटलं जवळच उतरायचं आहे म्हटलं, बसू दे म्हटलं. पा म्हणते मागं जागा असेल मॅम चाल बाई तिकडे बसू दे म्हणलं मले. कोणी चालली होय तिकडं म्हणाले म्हणलं, बसले बाई. हो, राय राय झाले काय त्या पोट्याचं यल पाडणं. हो हो काकाजी, काय यल पाडणं. मला वाटलं त्याचा शिमगाच जवळ आला खरं महाराज, मला वाटलं त्याचा शिमगाच जवळ आला खरं. काय त्या पोट्याचं यल पाडणं, काय यल पाडणं महाराज, एवढे यल पाडणं चालू होतं. ते पोट्टी का म्हणते, पोट्ट का म्हणते त्या पोट्टीले, हो हो ए पिल्लू, ए पिल्लू म्हणते ते पोट्टी म्हणते त्या पोट्ट्याले, ए पिल्लू तुझा माझ्यावर भरोसा नाही का रे म्हणते. अव तू या त्याच्यावर भरोसा नाही, त्या बापाचाच त्यावर भरोसा नाही तर त्याचा का राहील. हो, आजकालच्या पोट्या मोठ्या चॅप्टर झाल्या महाराज, आजकालच्या पोट्या मोठ्या चॅप्टर झाल्या. मी ऐकूनच घेतलं त्याचं, ऐकूनच घेतलं. हो, मी ऐकूनच घेतलं, ऐकून ऐकून घेतलं, उगमुगच बसलं. मग कशी म्हणते, ए पिल्लू मला तुझ्या डोळ्यामध्ये अख्खं जग दिसते रे म्हणते. हो, मला तुझ्या डोळ्यामध्ये अख्खं जग दिसते म्हणते. मी बाई राय राय झाली आणि तिले म्हणलं, मी आता पोट्याले म्हणलं ए पाय बरं ए पोट्टे पाय बरं म्हणलं, त्याच्या डोळ्यामध्ये म्हणलं माणगावचा फाटा दिसते का, तर मला तिथं उतरायचं आहे म्हणलं. काय करता रे दादा प्रेम प्रकरण काय करता? प्रेम प्रकरण कशा पद्धतीने केलं पाहिजे कळायला पाहिजे दादा. अरे प्रेमाची व्याख्या तुम्हाला नाही कळली, प्रेमाची व्याख्या माझ्या साधू संताला कळली. प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमाविना नाही समाधान महाराज. काय करता, प्रेमाची व्याख्या आपल्याला कळली पाहिजे. प्रेमाची व्याख्या साधू संताला कळली होती महाराज. आपण काय करतो, आपल्याला कशाचं वेड लागलं, ह्या पोट्टीचं वेड लागून गेलं. पोट्टी काय करते, हो या पोराईच्या मागं लागू नका, या प्रेम प्रकरणात पडू नका माझ्या दादा. पोट्टी काय करते, एका संग लफडं करते, दुसऱ्याचा मोबाईल घेते, तिसऱ्या संग बोलत राहते. अशा आजकालच्या पोरी आहे. माझ्या ताई, माझ्या दादा, तुम्हाला सुद्धा माझं सांगणं आहे, इथे बसलो असलेल्या माझ्या ताईला सुद्धा सांगणं आहे, माझी ताई तुम्ही म्हणाल की पोरायचं सांगते, आमचंच सांगते, आमचंच सांगते, तर तुम्हाला सुद्धा सांगणं आहे माझ्या ताई, पाच नाही दहा हजाराचा ड्रेस घाला, पाच नाही दहा हजाराचा ड्रेस घाला, पण अंग एवढं आप-, आपलं पूर्ण अंग झाकेल असे तरी कपडे घाला, असे तरी कपडे घाला. अरे एवढे बलात्काराचे प्रमाण घडून राहिले, कोणाच्या मुलीचे घडून राहिले? आपल्या हिंदू समाजाच्याच मुलीचे घडून राहिले. तुम्ही बा-, बाकीच्या समाजाचा ऐकलं का? बाकीच्या समाजाचा ऐकला का? आपल्याच मुलीच्या समाजाचं घडून राहिलं. पण का बरं?